शाहूवाडी तालुक्यातील सुपात्रे येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊंचे महत्त्वाचे योगदान असून अत्यंत संघर्षातून त्यांनी परिवर्तनवादी साहित्याची निर्मिती करत साहित्य क्षेत्राला नवी दिशा दिली असल्याचे मत पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच संदीप पाटील, पोलीस पाटील उमेश पाटील, सुभाष सकटे, विलास दिंडे, रामचंद्र दिंडे, मलारे दिंडे, कपिल दिंडे, बाबासो दिंडे, विकास दिंडे, स्वप्नील कांबळे, राहुल कांबळे, राजेंद्र दिंडे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.